नमस्कार मित्रांनो, जय हिंद. महाराष्ट्र पोलीस शिपाई भरती 2024-25बद्दल अत्यंत महत्त्वाच्या 2 अपडेट आहे मित्रांनो. तर पहिल्या प्रकारची अपडेट बघूया. तुम्ही पाहिलं असेल, 2 आठवड्यापूर्वी नागपूरच्या पेपर कटिंगमध्ये आलेलं होतं की नागपूर पोलीस आयुक्त म्हणजेच गृह विभागाला सुद्धा हायकोर्टामध्ये एक प्रतिज्ञापत्र द्यायचं होतं की पोलीस भरतीबद्दल तुमचं नियोजन काय, वाढती गुन्हेगारी, रस्ते अपघात वगैरे. तर मित्रांनो, आजच्या पेपरला ही बातमी आलेली आहे बघा लोकमतला, नागपूरला 2578 नवीन पोलीस पदे हवीत, हायकोर्टाने विचारले गृह विभागाचा निर्णय काय. तर मित्रांनो, आपण आधी ग्रामीण आवश्यक पदे बघू, म्हणजे नागपूर ग्रामीणला किती पदे आवश्यक आहे आणि याबद्दल यांनी प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे गृह विभागाने हायकोर्टाला. बघा, पोलीस निरीक्षक म्हणजे PI 16, सहाय्यक पोलीस निरीक्षक म्हणजे API 37, police उपनिरीक्षक म्हणजे PSI 158, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक म्हणजे ASI 246, police हवालदार 691 आणि पोलीस शिपाई 1039. तर मित्रांनो, हे नागपूर ग्रामीणचे 2000च्या वरती पदे आहे जे सध्या रिक्त आहे आणि एवढं यांनी प्रतिज्ञापत्र सादर केलेलं आहे जे नागपूर ग्रामीणला करायला लावतं. आणि सविस्तर बघूया, हायकोर्टाने विचारले गृहविभागाचा निर्णय काय, म्हणजे तुम्ही भरतीबद्दल काय ते स्पष्ट करा. तर यांनी दिलेलं आहे बघा, काळाच्या अगोदर आमूलाग्र बदललेल्या परिस्थितीने जबाबदाऱ्यांना न्याय देण्याकरिता नागपूर पोलीस आयुक्तालयाला 391, म्हणजेच मित्रांनो हा महत्त्वाचा पॉईंट आहे, नागपूर शहराकरता 391 पदे आम्हाला आवश्यक आहे, याबद्दल यांनी ॲफिडेव्हिट सादर केलेला आहे हायकोर्टात. तर नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाला 2187 नवीन पदांची गरज आहे. या संदर्भात पोलीस महासंचालकांनी गृह विभागाला प्रस्ताव सादर केला आहे. तर मित्रांनो, गृह विभाग जे आहे पोलीस खातं यांनी गृह विभागाला म्हणजे मंत्रालयात प्रस्ताव सादर केलेला आहे की मुंबई उच्च न्यायालयाच्या नागपूर खंडपीठाने सोमवारी ही बाब लक्षात घेता गृह विभागाद्वारे प्रस्तावावर घेण्यात आलेला निर्णय येत्या 28 एप्रिलपर्यंत रेकॉर्डवर आणण्याचे निर्देश सरकारी वकीलला दिलेले आहे. तर या प्रकरणावर न्यायमूर्ती नितीन सांबरे व तृषाली जोशी यांच्यासमक्ष सुनावणी झाली. नागपूर पोलीस आयुक्तालयात व नागपूर ग्रामीण पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या अंतर्गत क्षेत्रामधील लोकसंख्या वाढली आहे. त्यामुळे गुन्हेगारांवर नियंत्रण ठेवण्यासाठी, कायदा व सुव्यवस्था अबाधित राखण्यासाठी, गुन्हेगारांना बेकायदेशीर कृत्य करण्यापासून थांबविण्यासाठी व नागरिकांच्या समस्या तातडीने दूर करण्यासाठी पुरेसे पोलीस बळ कार्यरत असणे आवश्यक आहे. सध्याच्या पोलीस बळामध्ये या जबाबदाऱ्या पूर्ण करणे अशक्य होत आहे, असे प्रस्तावामध्ये नमूद करण्यात आलेले आहे. याशिवाय पोलीस अधीक्षक कार्यालयाअंतर्गत 22 पोलीस ठाणे व 6 उपविभाग, तर पोलीस आयुक्तालयामार्फत 36 पोलीस ठाणे व 5 उपविभाग कार्यरत आहे. म्हणजे उपविभाग म्हणजेच मित्रांनो DCB zone. ग्रामीणच्या 2187 नवीन पोलीस कर्मचाऱ्यांच्या वेतनावर वार्षिक 234 कोटी 15 लाख 65 हजार रुपये 256 रुपये, तर शहराच्या 391 पोलीस कर्मचाऱ्यांच्या वेतनावर वार्षिक 17 कोटी 9 लाख 17 हजार 320 रुपये खर्च अपेक्षित आहे, असे गृह विभागाला सांगितले आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वाची बाब आहे. बघा, संपूर्ण ॲफिडेव्हिटमध्ये यांनी स्पष्टीकरण दिलेलं आहे की किती पदे भरण्यात येऊ शकते आणि एवढा पैसा आम्हाला लागू शकतो. तर बघा, यामध्ये दिलेला आहे, अपघात थांबविण्यासाठी पोलिसांनाही आवश्यक उपाययोजना करण्याची गरज आहे, परंतु मनुष्यबळाअभावी पोलीस विभागाला प्रभावीपणे कर्तव्य बजावणे अशक्य होत आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे तुम्हाला महत्त्वाचे पॉईंट मी सांगितले. बघा, याकरिता या प्रकरणात पोलिसांच्या पदांचाही मुद्दा हाताळला जात आहे. ॲडव्होकेट राहिल मिर्झा यांनी न्यायालयात मित्र म्हणून कामकाज पाहिले. जनहित याचिका प्रलंबित. आणि मित्रांनो, दुसऱ्या प्रकारची एक अपडेट सांगतो. तर बघा, आपला जो वयसंधीचा ग्रुप आहे, तर आपल्या वयसंधीमार्फत मागे जे पुणे मुंबईला आंदोलन झालं, यामध्ये एक संदीप यावले दादा आहे आणि एक अमोल खताळ दादा आहे. तर यांनी पुणेच्या सकाळ पेपरमध्ये एक बातमी चालवलेली आहे आपल्या ग्रुपमार्फत की आपल्याला आंदोलनामध्ये एक परिपत्रक भेटलं वयसंधीचं आणि कोरोना काळात भरती झाली नाही. तर भरती प्रक्रिया ही 2024ची आहे, तर तुम्ही 22-23 ते 24च्या वयगणना कशी केली? तर बघा, यामध्ये त्यांनी स्टेटमेंट दिलेलं आहे, गेली 8 वर्षे घराबाहेर राहून अभ्यास आणि सराव करत आहे. भरती कधी होणार आहे याची प्रत्येक वर्षी वाट पाहत बसावे लागते. राज्यात सुमारे 18 लाख विद्यार्थी यासाठी तयारी करतात. तुलनेत जागा अत्यंत कमी काढल्या जातात, त्यातही भरती वेळेवर होत नाही, त्यामुळे वयोमर्यादा संपते. प्रशासनाच्या चुकीमुळे अनेक विद्यार्थ्यांवर अन्याय होतो, त्यामुळे सरकारने भरतीसाठी ठोस पावले उचलावीत. अमोल खताळ. 2022-23 या वर्षात भरती असताना 24मधील वय गृहीत धरण्यात आले, यामुळे अनेकांवर अन्याय झाला. सरकारने आश्वासन देत परिपत्रक काढल्याने अनेक विद्यार्थी रात्रीचा दिवस करून मेहनत घेत आहेत, मात्र अद्याप कारवाई झालेली नाही. ही आमची फसवणूक आहे. त्यामुळे आगामी भरतीत सन 22-23मधील भरतीवेळी वयोमर्यादा संपलेल्या विद्यार्थ्यांना एक संधी देण्यात यावी. तर मित्रांनो बघा, व्हिडिओ खूप मोठा होईल, तर तुम्हाला शॉर्टमध्ये सांगतो. बघा, आझाद मैदानला जे आंदोलन झालं, इथे एक पत्र भेटलेलं आहे, वय 1990 म्हणजेच 2023मध्ये ज्यांच्या वय संपलं त्यांना एक संधी देऊ म्हणून. तर ही घोषणा जर आली मित्रांनो, आणि ते 23 जुलैला समथिंग विधान परिषदमध्ये फडणवीस साहेबांनी म्हटलं की आम्ही 9,000ची भरती काढू, नंतर म्हटलं 7,000, नंतर 10,000. तर अशा विभिन्न प्रकारच्या आकडा येत आहे आणि प्रत्यक्षात भरती होऊन राहिलेली नाही. आता पुणे कारागृह पण संपत आला आहे, परंतु शासनाने एकही परिपत्रक या आठवड्यात या 10 दिवसात काढलं नाही आहे, 15 दिवसात, की नवीन भरतीबद्दल काही हालचाली आहे. फक्त मागे कात्रणं आलेत, जागा द्या SRPच्या वगैरे, आणि हायकोर्टाचे पेपरचे कटिंग येत आहे, परंतु प्रत्यक्षात भरती कधी होईल आता लाखो विद्यार्थ्यांना याची वाट आहे. बघा, पुणे मेन पेज 18/3/2025. तर मित्रांनो, अशी ही बातमी आपल्या ग्रुपमार्फत चालवण्यात आली, म्हणजेच की आपल्या मित्रांमार्फत. तर खूप छान प्रयत्न केला आहे. आणि तुम्ही ही पेपर कटिंग जी आहे CMO साहेब म्हणजे CMO कार्यालय आणि गृह विभाग यांना देखील ट्विट करू शकता, म्हणजे जेणेकरून आपला मुद्दा हा सरकारपर्यंत गेला पाहिजे, कारण की यामध्ये सरकारने आपल्याला फसवणूक केल्यासारखा घोषणाची पाऊस केलेला आहे. तर अशा प्रकारचे अपडेट आहे मित्रांनो. व्हिडिओ जास्त मोठा होतो, त्यापेक्षा आपण शॉर्टमध्ये सांगण्याचा प्रयत्न करतो. जर आपल्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि आपल्या मित्रांना व्हिडिओ शेअर करा. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये काही अपडेट असली तर. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.